नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Education wala या यूट्यूब चॅनलवरती. तरी आज आपण पाहणार आहोत अपूर्ण भूतकाळातील वाक्य, जे की तुमच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहेत. चला तर मग सुरू करूयात. पहिलं वाक्य आहे, मनीष गप्पा मारत होता. दुसरे वाक्य आहे, भाऊ जेवत होते. तिसरे वाक्य आहे, उषा बॅडमिंटन खेळत होती. चौथे वाक्य आहे, रोहन डोंगरावर चढत होता. पाचवे वाक्य आहे, सुभाष महाराज भजन म्हणत होते. सहावं वाक्य आहे, संजय मोबाईलवरती गेम खेळत होता. सातवं वाक्य आहे, विमान आकाशात उडत होते. आठवं वाक्य आहे, विठू भैया झाडावर चढत होता. नववं वाक्य आहे, मुले मैदानावर खेळत होती. दहावं वाक्य आहे, मधुरा बासरी वाजवत होती. 11वं वाक्य आहे, सोनाली चहा करत होती. 12वं वाक्य आहे, शेतकरी पेरणी करत होता. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, येथे आपली 12 अपूर्ण भूतकाळातील वाक्य पूर्ण झालेली आहेत. तरी हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या Education wala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.